जय श्रीकृष्ण यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच असणार. देवाला प्रार्थना करतो की तुम्हाला सगळ्यांना सुखी ठेवा, आनंदात ठेवा माझ्या यूट्यूब फॅमिलीला वालेला वालांना. तर मला हा या विषयावर बोलायचं होतं की माझ्या मुलांना मी सांगितलं की म्हणलं बाबा माझं ना चॅनल मोनोटाईज करून दे रे म्हणलं. तर बोल तो बोलला की नाही नाही आई, मोनोटाईज होत नाही म्हणे, सध्याशी मोनोटाईज नाही होत म्हणे, तू काय टेन्शन घेऊ नको म्हणे. म्हटलं का रे, का नाही होत म्हणे? नाही तुझी यूट्यूब फॅमिली तुझी म्हणे तुला काही मदत करत नाही, काही नाही म्हणे, सबस्क्राईब नाही, लाईक नाही करत, लाईक नाही करत म्हणे, सबस्क्राईब नाही करत, कमेंट नाही करत. मी याला करतात ना रे, असं कसं बोलतं म्हणलं, तो करतात म्हणलं, ते हजार हजार व्ह्यू येतात म्हटलं बजरंग, असं बोलू नको. तर नाही नाही म्हणे आई, होत नाही म्हणे सध्या. तर म्हटलं ठीक आहे. म्हटलं मग आता मला ना ते सकाळपासून मला टेन्शन झालं. म्हटलं चला आता कोणाला शेअर करावं, तर यूट्यूब फॅमिलीवाला शेअर करावं, कारण तुमची तुम्हाला शेअर केलं तर फायद्यात राहतो रा म्हणजे तुम्हाला शेअर केलं तर तुम्हाला माहीत पडेल ना की काय प्रॉब्लेम आहे माझा. तर दुसऱ्यांना थोडी माहीत पडणार आहे. आता कोणाला सांगितलं मी कोणाला तर थोडी माहीत पडणार आहे, नाही ना. तर म्हणून मी तुम्हाला शेअर करते की माझ्या मा माझ्या चॅनलला तुम्ही लाईक सबस्क्राईब करा म्हणलं, सपोर्ट करा, मदत करा मला. कारण माझ्या मला म मी आता याच्या अगोदर मुंबईला कामाला जात होते, आता मी मुंबईला कामाला पण नाही जात, मी घरातच बसलेली आहे. माझ्या नवऱ्याला कॅन्सर आहे, कॅन्सर आहे त्या कारणास्तव ते पण काम करू शकत नाही. तर मुलगा शिकतो अजून अजून कारण तो पण शिकायला जातो. तो बोलला, मला बोलला होता की आई म्हणा तुला जर घरातली जर अडचण होत असेल तर मग मी कामाला जातो. पण त्याचं यू पी सीची एक्झाम आहेत, अभ्यास करतो तो, त्या कारणास्तव मी त्याला आता याचं एवढं शिकवलं ना, आता थोड्यासाठी मी त्याला म्हणू शकत नाही काम कर म्हणून. तो बोलतो आहे मी कामाला जातो आहे, पण नाही काम नाही का, आता एक्झाम आले त्याचे, त्याला कसं कामाला पाठवणार आपण? कामाला नाही पाठवू शकत आता. एवढे हाडाचे काळं करून मी मुंबईला होता, मी का घरकाम करून सगळे कामं करून मी बाहेर काम कामाला जायचे. सगळे कामं करून मी बाहेर कामाला गेल्यानंतर मी लेकरांना शिकवलं, लहान लहान लेकरांना माझ्या शिकवलं, लहानाचे मोठे केले. आता थोड्यासाठी कसं आपल्याला बोलता येत नाही ना की कामाला जा म्हणून. तो तो बोलतो आहे कामाला जातो आहे म्हणे मी, पण म्हटलं नको आता थोड्यासाठी कामाला जाऊ नको, कारण ग्रॅज्युएशन कंप्लीट झाला आणि अभ्यास पण त्याचा चांगला जोरात चालू आहे. तुम्ही पण देवाला प्रार्थना करा की माझा मुलगा नोकरीवर लागला पाहिजे लवकरात लवकर. तर त्या कारणास्तव मी तो बोलला होता मला मी कामाला जातो आहे, पण म्हटलं नको बाबा कामाला जाऊ नको, कारण कामाला गेला काम काय काम तर नेहमीच करावंच लागणार आहे. पण हे दिवस पुढे आपल्या जर म्हणलं आपल्याकडे टाईम म्हणलं आपल्याला टाईम टाईम आपल्यासाठी थांबत नसते म्हणलं बाळा, तू कामं करू नको म्हणलं, मी आता कसं तरी रोजी रोजी करतो म्हणलं. तर मग मी माझ्या मैत्रिणीला एक फोन केला होता मुंबईच्या, म्हणलं दीदी मैं तो अभी काम पे नहीं आ सकती हूँ मुंबई, क्या करना, मेरा घर कैसा चलेगा. तर मला ती बोलली की देखो बोले लता आप है ना यूट्यूब पे काम करना चालू कर दो, हो सकता है बोले तू कोशिश तो करो. मैंने बोला दीदी मुझे कुछ भी नहीं आता, मुझे गा, गाना भी ये होठ भी नहीं हिलाने आते मैंने कहा, और मैं कैसा काम करूँ, मुझे कुछ समझ में नहीं आता. तो बोले तू ट्राय तो कर. तो मी मैंने मी ट्राय केले काम करायला यूट्यूबवर. तर मी का काम केलं, तर काम करता करता तर मला थोडंसं बोलता येते, कारण म्हणजे पहिल्या पूर्वीची कशी लाज वाटायची, असं वाटायची व्हिडिओ जर टाकला तर कोणी बघते का, रिश्तेदार बघतात का, हे बघते का, ते बघते का, असं बोल असं मला वाटायचं वाईट.
पण ती काय मग तिला मी शेअर करायची नाही, मी दीदी ऐसा दीदी वैसा. तो बोले दुनिया का तू टेंशन मत, दुनिया का क्या टेंशन लेते हो, तेरा घर का देखना, दुनिया वाले तेरे को घर में खाने को देंगे क्या, तो तू तू काम कर ना यूट्यूब पे भी, वहाँ कुछ काम नहीं है बोलते तो कर ना, थोड़ा काम करेगी यूट्यूब वाले को अच्छा लगेगा तो शायद तेरा हो भी जाएगा भला, दो पैसा तुझको मिल भी जाएगा. तर म्हणून मी बाबा या आधार केलं, मला तर काही याच्यातलं काही समजतच नाही. तर मग घरातले लोकं पण थोडेसे किरकिरच करत होते की नको असं तसं, लोकं बघतात, हे करतात, ते करतात. म्हणलं जाऊ द्या बाबा, आता काय करणार म्हणलं, लोकं बघतात का मी काय वाईट व्हिडिओ टाकते का, तुम्ही सांगा मी वाईट टाकते का व्हिडिओ? वाईट तर काम करू शकतच नाही. तर मग असं असं तर मग मग कशी बी घरच्या लोकांना परवानगी मला दिली का कर बाबा काम यूट्यूबवर, हिची इच्छा आहे काम करायची यूट्यूबवर तर कर, पण कर म्हणे मर्यादेत टाक. मग मर्यादेच्या मी टाकत नाही का यूट्यूब काम, मी सगळं मर्यादातच करते सगळे यूट्यूब. आता मी आता कोण काय कोण हो, एक माझी मैत्रीण म्हणे तुझ्यातनी टॅलेंट नाही. अरे टॅलेंट माझं, मी काय नाचू आता, हे माझं वय आहे नाचाचं खेळाचं, हे नाचायचं आणि फालतूगिरी करायचं, ते लिपस्टिक लावली हे ते लावून, हे माझं वय आहे का? <clears throat> हे मी कधी लावलंच नाही, म्हणजे हे सगळं केलंच नाही मी, तर मला आता कसं जमणार आहे ते? याच्यामध्ये टॅलेंट नाचल्यानं का टॅलेंट असते का? तर ठीक आहे असं. तर मग हो काय बोलणार होते, होते तर मला मदत करा. तर कुठे आपलं कुठं होतं, हो तेच मुलाचं, तर म्हणून म्हणतो मदत करा मला, मला माझ्या घरातनी का कामाधंद्याला कोण जात नाही, यूट्यूब फॅमिली तुमच्याशिवाय कोण आहे मला. तुम्ही मला लाईक सबस्क्राईब करा, मदत करा. मी काम करू नये का यूट्यूबवर, मला हे सांगा. तुम्ही हे काम नसलं नाही वाईट नका वाटत, सॉरी चुकलं माझं, असं नाही बोलायला पाहिजे मी. तर असं तर मला मदत करा तुम्ही, तुमचं सपोर्टची मला खूप गरज आहे, मला सपोर्ट करा प्लीज. भगवंत पांडुरंगा, तुमच्या एका लाईकनं सबस्क्राईबनं माझं भरपूर काही चांगलं होईल, दोन पैसे घरात मिळतील तर माझा तुम्हाला आशीर्वाद लागेल. मी तुम्हाला खूप आशीर्वाद देईन पूर्ण यूट्यूब फॅमिलीवाल्याला माझ्या, जेवढे माझे यूट्यूब फॅमिलीवाले आहेत तेवढे. माझा मुलगा सकाळी बोलला तुझी यूट्यूब फॅमिली काय कामाची नाही म्हणे, काही तुला सबस्क्राईब नाही लाईक नाही करत म्हणे, तू आवडत नाही वाटते म्हणे यूट्यूब फॅमिलीवाल्यांना. म्हटलं नाही नाही असं कसं नाही, बरं यूट्यूब फॅमिलीवाला आवडत नाही म्हटलं, आवडत नसते तर मग मला एवढे सबस्क्राईब झाले असते का म्हटलं, एवढे यू हजार हजार लोकांना माझे व्हिडिओ बघितले असते का रे, वेळासारखा काही पण बोलतं म्हणलं. नाही म्हणे आहे म्हणे तुला कोणी लाईक सबस्क्राईब करत नाही, हे काम सोडून दे म्हणे तू. मी तर काम सोडणार नाही, मी काम सोडणार नाही, मी काम करतच राहणार. आता बघा समाज बी समाज बी किती काय काय बोलते हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. जितके यूट्यूबवर काम करणारे असतात लेडीज तेवढं तुम्हाला माहीतच आहे. यूट्यूबवर काम केल्यानं लोकं किती नावं ठेवतात, किती लोकं कुरकुर कुरकुर करतात, मागं मागं तोंडावर कोण नाही काय पण मागं बोलतात ना, पण लोकांची पर्वा नाही करत मी, लोकांची मी काही पर्वा करत नाही, कारण लोकांचं आहे का. मग मी मी बोलली होती माझ्या मैत्रिणीला, माझी बोली लोगों को क्या ध्यान में लेने का, बोले लोग तेरे घर में घर चलाने आते हैं क्या, तू काम करना स्टार्ट कर, तू चालू रहने दे तेरा कुछ म- ये क- मतलब बोललं तर मी बरंच ऐकलं मी एक दोन जणाचं. अरे, हे काम करते यूट्यूबवर, कोणते इथे पैसे येणार आहेत म्हणते, कोणते हिच्या इकडं हिरोईन झाली. आपल्याला काय हिरोईन थोडी बनायचं? आपल्याला दोन पैसे कमावायचे आहेत. दोन पैसे आले देवाच्या कृपेने तर चांगली गोष्ट आहे. तर ते येतील तर फक्त तुमच्यामुळे येतील. प्लीज तुम्ही मला सबस्क्राईब, लाईक करा. तुमच्यामुळे दोन पैसे आले तर मी लय आशीर्वाद देईन तुम्हाला, लय आशीर्वाद. चला, जय श्रीकृष्ण. माझे कामं तसेच पडले आता.